श्री स्वामी समर्थ. वीस मे दोन हजार चोवीसला करा अत्यंत फायदेशीर सोमवार प्रदोष व्रताचे सतरा तोडगे. एक. सोमप्रदोष व्रतामध्ये प्रदोषकाल म्हणजे संध्याकाळची वेळ शुभ मानली जाते. सूर्यास्ताच्या एक तास आधी स्नान करून उपवासाचा संकल्प करावा. संध्याकाळी पुन्हा स्नान करून शुभ मुहूर्तावर पूजा सुरू करावी. शिवलिंगाला गाईचे दूध, दही, तूप, मध आणि गंगेच्या पाण्याने अभिषेक करावा. दोन. असे म्हणतात की सोमप्रदोष व्रत पाळल्याने भगवान भोलेनाथ भक्तांवर खूप प्रसन्न होतात. भोलेनाथांच्या त्यांच्यावर अपार आशीर्वाद आहे. तीन. इतकेच नाही तर सोमप्रदोष व्रत कुंडलीतील चंद्राची स्थितीही मजबूत करते. सोमप्रदोष व्रताबद्दल असे म्हटले जाते की यावेळी जे भक्त सोमप्रदोष व्रताची कथा वाचतात त्यांना भोलेनाथ इच्छित वरदान देतात. चला जाणून घेऊया सोमप्रदोष व्रताची तिथी, पूजा महत्त्व आणि पूजा करण्याची पद्धत. पाच. सोमप्रदोष व्रतामध्ये प्रदोषकाल म्हणजे संध्याकाळची वेळ शुभ मानली जाते. सहा. सूर्यास्ताच्या एक तास आधी स्नान करून उपवासाचा संकल्प करावा. सात. संध्याकाळी पुन्हा स्नान करून शुभ मुहूर्तावर पूजा सुरू करावी. आठ. शिवलिंगाला गाईचे दूध, दही, तूप, मध आणि गंगेच्या पाण्याने अभिषेक करावा. नऊ. त्यानंतर शिवलिंगावर पांढरे चंदन लावून बेलपत्र, मंदार फुले इत्यादी अर्पण करा. दहा. शिवलिंगावर चांदी, तांब्याच्या भांड्यातून शुद्ध मध प्रवाहाच्या रूपात अर्पण करा. अकरा. त्यानंतर ओम सर्वसिद्धे प्रदाय नमः मंत्राचा उच्चार करताना एकशे आठ वेळा शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. बारा. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. त्यानंतर विधीनुसार पूजा करून आरती करावी. सोमप्रदोष व्रताचे महत्त्व. तेरा. प्रदोष व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. सोमप्रदोषावर भगवान शिव, देवी पार्वती, भगवान गणेश, भगवान कार्तिकेय आणि नंदी यांची पूजा केली जाते. हिंदू मान्यतेनुसार जे या दिवशी भगवान शंकराची पूजा करतात आणि संपूर्ण दिवस उपवास करतात त्यांना आरोग्य, संपत्ती, समृद्धी आणि शांत जीवन प्राप्त होते. तसेच विविध आजारांनी त्रस्त असलेल्या लोकांना सोमप्रदोष व्रतामुळे आराम मिळेल.
त्यांना भगवान शंकराचा आशीर्वाद मिळतो. तसेच त्या दिवशी संबंधित ग्रहांचे लाभही मिळतात. काही स्त्री भक्त योग्य वर किंवा मूल मिळावे म्हणून सोमप्रदोष व्रत करतात. सोमप्रदोषाच्या दिवशी व्रताचे पूजन केल्याने आर्थिक समस्या दूर होते. शुभ परिणाम प्राप्त करण्यासाठी या दिवशी कोणते उपाय केले जावे पाहूया. चौदा. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी उपासनेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दुधामध्ये गूळ मिसळून भगवान महादेवाचा अभिषेक करावा. यामुळे घरात संपत्ती वाढण्याची शक्यता निर्माण होते. पंधरा. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी भगवान शिवाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी उपवास ठेवल्यास एखाद्याला अशुभ परिणामांपासून मुक्तता मिळते. जर एखादी व्यक्ती मुंगा धारण करण्याचा विचार करत असेल तर हा सर्वोत्तम दिवस आहे. पंधरा. आपण कोणत्याही प्रकारच्या आजाराने त्रस्त असल्यास महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. या मंत्राचा जप केल्याने सर्व समस्या दूर होतील. असे केल्याने तुम्ही निरोगी व्हाल. सोळा. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी भगवान महादेवाला कच्च्या दुधाने अभिषेक करावा. याशिवाय या दिवशी शिव महिम्य स्तोत्राचा जप केल्याने शुभ परिणाम मिळतात. सतरा. सोमप्रदोष व्रताची उपासना केल्याने एखाद्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्या लोकांच्या कुंडलीतील चंद्राचा वाईट प्रभाव असेल त्यांनी भक्ती आणि नियमांनी उपवास ठेवावा. याशिवाय हा उपवास संतान होण्यासाठीही खूप महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ.